आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाच्या केंद्र सरकारने 11 वर्षाच्या यशस्वी कार्यकाळानिमित्ताने आज भाजप कर्जत शहर मंडळाच्या वतीने आयोजित केलेली विकसित भारत संकल्प सभा मोठ्या दिमाखात पार पडली. ही सभा दहिवली येथील माजी आमदार सुरेशभाऊ लाड यांच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात शहरातील शेकडो बूथ प्रमुख, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माधवराव गांगुर्डे यांनी केंद्र सरकारच्या 11 वर्षात झालेल्या ऐतिहासिक निर्णयांचा, विकास कामांचा आढावा घेतला. राम मंदिराची उभारणी तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची प्रतिमा उंचावणे ही मोदी सरकारची महत्त्वाची कामगिरी आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी देखील मोदी सरकारच्या आत्मनिर्भर भारत आणि जनकल्याणकारी योजनांचा उल्लेख करत उपस्थित कार्यकर्त्यांना प्रेरित केले. तसेच त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांना सांगितले की या योजनांचा लाभ सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी गावागावात सक्रिय राहण्यास देखील त्यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर संपर्क प्रमुख नरेश पाटील, विधानसभा संघटक किरण ठाकरे, कर्जतचे मंडळ अध्यक्ष राजेश लाड, नेरळचे मंडळ अध्यक्ष नरेश मसने यांच्यासह तानाजी चव्हाण, शरद लाड, दीपक बेहरे, रमेश मुंडे, बळवंत घुमरे, अशोक ओसवाल, अतुल बडगुजर, नितीन दगडे, माजी नगराध्यक्षा रजनीताई गायकवाड, शर्वरी कांबळे, सुषमा ढाकणे, स्नेहा गोपटे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राजेश लाड यांनी कार्यक्रमाच्या प्रास्ताविकातून कार्यकर्त्यांना संघटनात्मक कार्याचे महत्त्व पटवून दिले, तर शैलेश देशमुख यांनी प्रभावी सूत्रसंचालन करत संपूर्ण कार्यक्रम सुरळीत पार पडला. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे मोदी सरकारच्या 11 वर्षातील योजनांचा प्रचार आणि त्यांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणे हा होता. या संकल्प सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून पुढील काळात तालुकाभरात भाजपच्या विचारांचा आणि कामगिरीचा प्रचार अधिक जोमाने केला जाईल, असं यावेळी राजेश लाड यांनी बोलताना सांगितले.
आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून आपण संपूर्ण देशभर देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी हे गेल्या अनेक वर्षापासून या कार्यक्रमाला एक वेगळा असा दर्जा त्या ठिकाणी दिलेला आहे. सर्व स्तरात तो कार्यक्रम होत असतो. आज या ठिकाणी आपण आपल्या कर्जत शहर मंडळामध्ये आज सकाळी अनेक शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये सकाळी योग शिबिराचं त्या ठिकाणी आयोजन होतं. एक तज्ज्ञ अशा योग शास्त्राच्या अभ्यासिका बालराज मॅडम त्या ठिकाणी उपस्थित होत्या. त्यांनी त्या ठिकाणी योग्य असं प्रशिक्षण दिलं. त्यानंतर आज या ठिकाणी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या यशस्वी कारकिर्दीला 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आम्हाला राज्याकडून आणि जिल्हास्तरावरून प्रत्येक मंडलामध्ये त्या ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रा या सभेचं आयोजन करण्याच्या सूचना आल्या होत्या. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी आदरणीय पंतप्रधानांच्या कारकिर्दीचं अवलोकन करून त्यांनी आत्तापर्यंत देशासाठी केलेलं एक मोठी अशी कामगिरी, आंतरराष्ट्रीय स्तरावरती देशाला वेगळा असं उंची पोचवण्याचं काम असेल, देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून अनेक भागामध्ये झालेली विकासात्मक कामं, काश्मीरसारख्या खोऱ्यामध्ये दहशतवादी हल्ल्यानंतर जी काही परिस्थिती उद्भवली होती त्या परिस्थितीला धीरोत्तपणानं आदरणीय पंतप्रधानांनी दिलेलं तोंड, या साऱ्या गोष्टी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचाव्यात. त्यानंतर मागच्या पहलगामच्या घटनेनंतर देशामध्ये जी काही अशांतता होती त्या सर्व घटनेस त्या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधानांनी पाकिस्तानसारख्या एका नालायक राष्ट्राला त्या ठिकाणी सडेतोडपणाने दिलेलं उत्तर असेल, अशा वेगवेगळ्या साऱ्या गोष्टींचं कुठेतरी कार्यकर्त्यांपर्यंत, लोकांपर्यंत, समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत ती माहिती पोचावी या दृष्टिकोनातून या सभेचं आयोजन या ठिकाणी होतं. आपल्या पनवेलचेच एक अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व आदरणीय माधवराव गांगुर्डे साहेब, जे त्यांचा पूर्णपणानं संघाशी निगडीत आहेत, संघाच्या विचारधारेत ते गेले अनेक वर्ष काम करतात, त्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हे या ठिकाणी ही सभा संपन्न झाली. जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी आणि आमचे सर्व त्या ठिकाणी संपर्क प्रमुख नरेश पाटील, सारी तालुक्यातील सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. भारतीय जनता पक्ष येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला पूर्णपणाने लागलेला आहे. या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि कार्यकारी अध्यक्ष कोकणचे भाग्यविधाते आदरणीय चव्हाण साहेब, रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी बूथ स्तर असेल, शक्ती केंद्र स्तर असेल, या साऱ्या पार्श्वभूमीवरती पक्षाची ध्येय धोरणं पोहोचवण्याचं काम गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या, सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही अनेक लोकांपर्यंत पोहोचतोय आणि भारतीय जनता पक्षाला सोबत घेतल्याशिवाय कर्जत खालापूरच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्या ठिकाणी विश्वासात घ्यावंच लागेल किंवा जी आपली महायुती म्हणून त्या ठिकाणी आम्ही सारेजण त्या ठिकाणी मागच्या लोकसभा विधानसभेला सामोरं गेलो, महायुतीच्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींची सुद्धा ती जबाबदारी असेल की भारतीय जनता पक्षानं विधानसभेला, लोकसभेला प्रचंड मेहनत घेऊन विजयाचं जे काही गणित ते खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जुळून आणलं. अतितटीच्या लढतीमध्ये दोन्ही वेळेला झालेला विजय हा भारतीय जनता पक्षानं मतदारसंघामध्ये खोपोली असेल, कर्जत असेल, खालापूर असेल, सर्वच भागामध्ये त्या ठिकाणी मिळालेलं मताधिक्य हे भारतीय जनता पक्षानं अतिशय तन्मयतेनं आणि आपल्या ताकदीनं त्या ठिकाणी काम केलं. मनात आपला उमेदवार आहे किंवा नाही हे न बघता अतिशय प्रामाणिकपणानं भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता या दोन्ही मोठ्या निवडणुकीला सामोरं गेला होता. आत्ता खरी तर महायुतीतले घटक पक्ष म्हणून त्यांची जबाबदारी बनते, लोकप्रतिनिधी त्यांचे आहेत, खासदार साहेब त्यांचे आहेत, आमदार साहेब त्यांचे आहेत, पण भारतीय जनता पक्षाला सोबत घेऊन त्यांनी त्या ठिकाणी पुढचं विकासात्मक कामं असतील, शासकीय कमिट्यांच्या सगळ्या ज्या काही नवीन कुठल्या निवडी असतील त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाला योग्य तो असा वाटा त्या ठिकाणी मिळावा, याबाबत आम्ही सविस्तरपणानं तालुक्यातले सारे आम्ही पदाधिकारी आदरणीय चव्हाण साहेबांशी त्या बाबतीत 2 दिवसामध्ये भेट घेऊन त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. आणि मला खात्री आहे की भारतीय जनता पक्ष ताकद प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. मागच्यासारखे आपण बघतो की पक्षांची जी काही नोंदणी झाली, सदस्य वाढली, जवळपास 35 ते 40 हजार सदस्य संख्या या मतदारसंघात नोंदवली गेली आहे ऑनलाईन पद्धतीने. इतक्या मोठ्या प्रमाणात पक्षाची वाढ होत आहे आणि आगामी नगरपालिका असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका असतील, ग्रामपंचायत निवडणुका असतील, प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी निश्चित सज्ज असेल.